Good evening. मी मोरे साक्षी ज्ञानेश्वर सर. मी सर पहिल्यांदाच बोलते, म्हणजे 10वीला मी बोललेले टीचर्स डेच्या दिवशी. पण काल जेव्हा सरांनी आम्हाला सांगितलं की कोण बोलणार, फीडबॅक कोण देणार, तेव्हा अचानक हात वर गेला. म्हणजे नाही का, ESC कॅम्पमध्ये मला हे एवढं तरी भेटलं ना, त्याची मी खरंच आभार मानते. आणि सरांनी खूप छान म्हणजे आम्हाला मार्गदर्शन केलं. सगळ्यात पहिल्या दिवशी आम्हाला जिवडे सर असतील, त्याच्यानंतर सय्यद सर असतील, खूप छान आम्हाला व्याख्या लाभली. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला सारथी, भारती, महाज्योती या वेबसाईट आम्हाला खरंच माहिती नव्हतं सर. आणि त्या थ्रू खरंच शासन आपलं खूप छान म्हणजे छान पद्धतीने विद्यार्थ्यांसाठी प्लॅटफॉर्म निर्माण करून देत आहे आणि खरंच खूप छान पद्धतीने हा प्रोग्राम झाला आहे. त्याच्यानंतर आज आपल्याला लाभलेले बर्गे सर असतील, त्यांनी खूप छान पद्धतीने टेंडरिंगबद्दल आम्हाला माहिती दिली. आणि मी सगळ्यांचे धन्यवाद देते की एवढा छान प्लॅटफॉर्म आम्हाला निर्माण करून दिला. Thank you so much.